रामकृष्ण हरी. आज आपण हरिपाठातील पहिला अभंग आपण घेणार आहोत. पहिल्या अभंगातला आपण भावार्थ आपण समजूया, खरा अर्थ आपण समजूया. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव मने व्यासाची खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिपाठाचा हा पहिला अभंग खूप महत्त्वपूर्ण आहे. देवाचे द्वारी उभा क्षणभरी, म्हणजे देवाचे द्वार म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? एखाद्या घराचं किंवा एखाद्या मंदिराचं दार असं नाही आहे त्याचा अर्थ. देवाचे द्वार म्हणजे हरिनाम आहे. हरिनामाच्या माध्यमातनं आपण आपल्या भगवंताजवळ पोहोचू शकतो. देवाचे द्वार म्हणजे देवप्राप्तीचे साधन आहे, बरं का. आणि उभा क्षणभरी, तर माऊली काय म्हणतात माहिती आहे का, की तुम्ही फक्त देवाचे नाव घेत फक्त उभं राहू नका तुम्ही, तर तुम्ही तुमच्या संसाराच्या जे काही जबाबदारी आहेत, तुमची जे काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्य पार पाडत असताना, जबाबदाऱ्या पार पाडत असताना तुम्ही हरीचं नाव घ्या, विठ्ठलाचं नाव घ्या, असं आपल्याला या ठिकाणी माऊली सांगतात. म्हणजे बघा की फक्त हरिपाठ म्हणत असताना आपण बसून राहणे हे माऊलीला मान्य नाही आहे. ते म्हणतात की आपण आपली कामं करत करत देवाचे नाव घ्या. म्हणजे आपण पाहतो का नाही, गोरा कुंभार चोखा मेळा, हे अगदी काम करत करत ते हरिनाम घेत असत. अशा प्रकारे हा त्याचा अर्थ आहे. तेने मुक्तीचारी साधी येल्या, म्हणजे त्याच्यामुळेच आपल्याला मुक्ती मिळत असते, मुक्ती साध्य होते. मग ते चार मुक्ती कोणत्या आहेत माहिती आहे का तुम्हाला? त्या चार मुक्ती म्हणजे सलोकता. सलोकता म्हणजे भगवंताच्या निवासस्थानामध्ये राहणे किंवा भगवंताच्या सोबत राहणे. आणि दुसरी मुक्ती म्हणजे समीपता. समीपता म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहण्याचा मान मिळणे.
जसं हरीचे द्वारपाल कोण आहेत? जय विजय. म्हणजे जय विजयला सुद्धा हरीच्या ईश्वराच्या समीप राहण्याचा मान मिळालेला आहे का नाही? आणि म्हणून त्याला ही समीपता ही दुसरी मुक्ती आहे. आणि स्वरूपता, स्वरूपता म्हणजे साक्षात ईश्वराचे रूप प्राप्त होणे म्हणजे स्वरूपता, आणि ईश्वराचे गुण आपल्यामध्ये येणे याला काय म्हटलं जातं? स्वरूपता. ही तिसरी मुक्ती आहे. आणि चौथी मुक्ती काय आहे? सायुज्यता. सायुज्यता म्हणजे जी सर्वोच्च मुक्ती, साक्षात ती व्यक्ती ईश्वरच होऊन जाते, त्याला म्हणतात सायुज्यता. म्हणजे आपण हरीचे नाव घेतले तर आपल्याला ह्या चार मुक्तीचा आपल्याला लाभ होत असतो. पहिल्या तीन मुक्ती तर आपल्याला सहज मिळू शकतात हरीचं नाम घेतल्यानंतर, विठ्ठलाचं नाव घेतल्यानंतर. पण चौथी जी मुक्ती आहे त्या चौथ्या मुक्तीसाठी आपल्याला खूप देवामध्ये तल्लीन होऊन देवाची एक निष्ठेने एकाग्रतेने भक्ती करणं केल्यानंतर आपल्याला म्हणजे सायुज्यता ही मुक्ती आपल्याला मिळत असते. म्हणजे चारी मुक्ती साधियेला, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जेव्हा तुम्ही हरिमुखे म्हणा, हरिहरीचं नाव घेता, विठ्ठलाचं नाव घेता, तेव्हा तुमच्या पुण्याची गणनाच होऊ शकत नाही. एवढे हरिनामामध्ये ताकद आहे, एवढ्या हरिनामामध्ये शक्ती आहे, एवढी जादू आहे हरिनामामध्ये. आणि म्हणून आपले क्षणभर आपल्याला हरिनामाचं उच्च किती वेळ करायचं आहे? क्षणभर करायचं आहे. क्षणभर म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? संपूर्ण आयुष्य. क्षणभर म्हणजे आपलं आयुष्य म्हणजे क्षणासारखंच आहे. आणि तुम्ही जनक राजा बघा, बदकालाभ्य म्हणा, काकशुंडी बघा, तर त्यांचं आयुष्य कसं होतं? कल्पच्च काल म्हणजे अगदी करोडो वर्ष त्यांचं आयुष्य होतं. त्या मानानं आपलं आयुष्य म्हणजे क्षणभरच आहे का नाही? आणि म्हणून क्षणभर आपल्याला त्या ईश्वराचं नाव घ्यायचं. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येला. म्हणजे आपलं आयुष्य कसं आहे? क्षणासमानच आहे. त्या दृष्टीने क्षणभर म्हणजे जन्मभर आपल्याला हरिनाम घ्यायचं आहे, विठ्ठलाचं नाव आपल्याला घ्यायचं आहे. आणि हरिनामाचा जर आपण वारंवार उच्चार करण्याने आपल्याला भगवत प्राप्ती करून देणारे अनगणित पुण्य असे आपल्याला प्राप्त होते. हरिनाम स्मरणासाठी संसार सोडण्याची आवश्यकता नाही. संसारात राहूनच तुम्ही तुमच्या जिभेला हरिनामाचं व्यसन लावा. हरिनामाचं व्यसन लावा म्हणजे तुमच्या ध्यानी मनी नेहमी काम करत असताना सुद्धा तुम्हाला नामस्मरण तुम्ही म्हणत राहा. आणि हे कोण सांगते तुम्हाला? वेदशास्त्रामध्ये, म्हणजे चारही वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ह्या चारही वेदामध्ये तुम्हाला सांगितले. 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणामध्ये सुद्धा तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आणि वेदामध्ये हे सांगितलेलं आहे की व्यासाची अखुना म्हणजे ज्ञानदेव म्हणे व्यासाची अखुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. आणि म्हणून पांडवाने नेहमी हरीचं नाव घेतलं, नामस्मरण केलं. आणि म्हणून द्वारकेचा राणा श्रीकृष्ण कुठे होता? पांडवाच्या घरी होता. आणि म्हणून आपले माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हरिनाम घ्या, हरिनामा जेवढं महत्त्व हे कशातच नाही. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची अखुना द्वारकेचा राणा पांडवा घरी. जसं पांडवाच्या घरी श्रीकृष्ण गेले होते त्याप्रमाणे निस्सीम भक्ती करणारे जे संत आहेत त्यांना पण ईश्वराचा साक्षात्कार होतो. जसं ज्ञानेश्वर माऊलीला अगदी हरीचा साक्षात्कार झाला, ईश्वराचा आणि भगवंताचा साक्षात्कार हा ज्ञानेश्वर माऊलीला झालेला आहे. आणि म्हणून हरिपाठाचा हा जो पहिला अभंग आहे, हा पहिला अभंग आपल्या जीवनामध्ये भक्ती मिळवण्यासाठी, ईश्वर प्राप्ती करण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी याचा अर्थ छान पद्धतीने आपण समजून घ्यावं आणि त्या पद्धतीने आपण हरिपाठ म्हणत असताना ह्या गोष्टी आपल्या लक्षात असू द्यावं. रामकृष्ण हरी.